Hello everyone, me Harshada. Welcome back to my YouTube channel. Makar Sankranti special traditional makeup ट्युटोरियलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही संक्रांतीसाठी हळदी कुंकवासाठी कसा मेकअप करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आपण स्टेप बाय स्टेप ह्याच्यामध्ये इझी स्टेप्समध्ये बघणार आहोत की आहे ना मेकअप तुम्ही कसा करू शकता. जे हळदी कुंकवासाठी रेडी व्हायचं असेल त्यांनी तर हा नक्कीच व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. सो जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा. हा जो मेकअप आहे तो तुम्ही साडीवरती, नऊवारीवरती किंवा तुमची पैठणी असेल किंवा तुम्ही ट्रेडिशनल जेही वेअर करणार त्या सगळ्या ह्याच्यावरती आउटफिटवरती हा मेकअप तुम्हाला सुटेबल असा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता वेट न करता आता आपण मेकअपला स्टार्ट करूया. मेकअप सुरुवात करताना आपल्याला सगळ्यात पहिला या गोष्टीचं काळजी घेतलं पाहिजे की आपला फेस एकदम क्लीन पाहिजे. फेस क्लीन करूनच तुम्हाला मेकअपला स्टार्ट करायचा आहे, because आपल्या फेसवरती डर्टनेस असतं, then त्याच्यानंतर ऑइल येतं, then त्याच्यानंतर आपलं एकदम टॅन होऊन जातो फेस. सो तुम्ही जर फेस क्लीन करून जर मेकअपला स्टार्ट केलात तर तुमचा मेकअप एकदम लाँग लास्टिंग आणि खूप छान राहील. जर तुम्ही फेस वॉश नाही केला असेल तर काही हरकत नाही आहे, तुम्ही इथे वेट वाईप्ससुद्धा त्याच्या जागी यूज करू शकता किंवा तुम्ही क्लिन्झिंग मिल्क म्हणून प्रोडक्ट येतं ते तुम्ही यूज करू शकता. फेस क्लीन केल्यानंतर सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे मेकअपचा हा असतो की आपल्याला स्किन प्रिपरेशन एकदम प्रॉपरली केलं पाहिजे. त्यासाठी मी इथे यूज करत आहे हे रोज वॉटर आहे लवर्सचं, फॉर अ टोनर म्हणून मी इथे हे यूज करत आहे. मी इथे लवर्सचं हे टोनर यूज केलेलं आहे. टोनरला पूर्णपणे तुम्हाला स्किनमध्ये अब्झॉर्ब होऊन द्यायचं आहे. Then त्याच्यानंतर मी यूज करत आहे इथे हे गॉर्जियस गर्लचं मॉइश्चरायझर आहे. खूप छान असं मॉइश्चरायझर आहे. हे स्किनला खूप हायड्रेटिंग देतं आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुमच्या ड्राय स्किनसाठी तर खरंच खूप छान असं हे मॉइश्चरायझर आहे. जर तुम्ही हे मॉइश्चरायझर नाही यूज करत असणार तर तुम्ही निवियाचं सुद्धा मॉइश्चरायझर यूज करू शकता किंवा ह्याचं रिकोडचं मॉइश्चरायझर तुम्ही यूज करू शकता. बट हे मी यूज करत आहे इथे गॉर्जियस गर्लचं मॉइश्चरायझर. जर विंटरमध्ये तुमचा मेकअप जर ड्राय पडत असेल तर तुम्हाला स्किन प्रिपरेशन एकदम खूप छान प्रकारे करायचं आहे, कारण जर तुम्ही स्किन प्रेप जर प्रॉपरली केलं नाही तर विंटरमध्ये स्किन अजून ड्राय पडते आणि मेकअपसुद्धा ड्राय किंवा पॅची होण्याचे चान्सेस वाढतात.
मॉइश्चरायझर ॲप्लिकेशन करून झाल्यानंतर मी इथे यूज करत आहे कलर बारचं प्रायमर यूज करत आहे. Because जर तुमची ऑइली स्किन असेल किंवा तुम्हाला जर कुठे स्वेटिंग होत असेल तर आपल्याला प्रायमर यूज करणं हे नेसेसरी आहे. मी इथे स्किन करेक्शनसाठी यूज करत आहे हे डर्माचे असे कन्सिलर्स भेटतात, ते यूज करत आहे. सिंगलसुद्धा तुम्ही असं घेऊ शकता. सो जो स्किन प्रॉब्लेम आहे त्या अकॉर्डिंग तुम्हाला करेक्शन करायचं आहे, त्या अकॉर्डिंग तुम्हाला करेक्टर चूज करायचा आहे. तर मी करेक्टरसाठी डर्माचं करेक्टर यूज करते. जिथे जिथे मला पिगमेंट आहे, जिथे जिथे मला प्रॉब्लेम्स आहेत तिकडे तिकडे मी यूज करते. पहिल्याच्या याच्यामध्ये ऑरेंज करेक्टर आपण यूज करून then त्याच्यानंतर मेकअप स्टार्ट करायचो. बट आताच्या याच्यामध्ये तुमचा जो स्किन प्रॉब्लेम आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही जरी करेक्टर घेतलात तरी पण स्किन प्रॉब्लेम हाईड होतो. सो तुम्ही बघू शकता की ते जिथे जिथे मला प्रॉब्लेम्स होते ते या एका करेक्टरने पूर्ण प्रॉब्लेम्स माझे हाईड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की मी फक्त ब्लेंडरने एक्सेस प्रोडक्ट हे केलेलं आहे डॅब डॅब करून. बट माझं जे मला पिगमेंट होतं किंवा माझ्या फेसवरती जे प्रॉब्लेम्स होते ते किती छान प्रकारे असे हाईड झालेले आहे एकाच करेक्टरने. ब्लेंडर यूज जरी करताय तर तुम्हाला एकदम ब्लेंडर सॉफ्ट तुम्ही यूज करा. जर तुम्हाला ब्लेंडरमध्ये सुद्धा नसेल कळत की कोणता ब्लेंडर आपण यूज केला पाहिजे, अफोर्डेबलमध्ये तुम्ही कोणता ब्लेंडर घेतला पाहिजे, तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला शेअर करेन की तुम्ही कोणत्या ब्लेंडरमध्ये किंवा तुम्ही कोणते प्रोडक्ट्स अजून अफोर्डेबल घेऊ शकता ते. सो करेक्टर झालेला आहे. Then त्याच्यानंतर आता मी इथे यूज करत आहे फाउंडेशन यूज करत आहे. फॉरेवरचं फाउंडेशन आहे हे. इथे मी शेड घेतलेला आहे 002 इक्लेअर म्हणून हा शेड आहे. माझ्या स्किन टोनला जो मॅच होईल तोच आम्ही इथे शेड घेतलेला आहे. मला एकदम हेवी बेस नाही करायचा आहे, सो त्याच्यामुळे मी एकच वन शेड फक्त यूज करत आहे.
सो जास्त हेवी बेस नको आहे, सो म्हणून मी थोडंफारच प्रोडक्ट घेते. फॉरेवरचं फाउंडेशन खरंच खूप छान आहे. हे तुम्ही तुमच्या म्हणजे डेली मेकअपसाठी किंवा काही फंक्शन वगैरेसाठी जर तुम्ही मेकअप करताय तर तुम्ही तुमच्या ह्या मेकअपच्या व्हॅनिटीमध्ये ठेवू शकता. अफोर्डेबल आहे आणि प्लस ह्याचं जो कव्हरेज आहे तो खूप छान आहे असा. Then त्यानंतर मी इथे यूज करते हे हँदायचं लिक्विड ब्लशर आहे. थोडं नोजला अप्लाय करते, चीनला पण अप्लाय करायचं. लिक्विड ब्लश अप्लाय करून झाल्यानंतर मी इथे आता बेसला लॉक करते. सो मी इथे यूज करते क्युटी ब्युटीचं बनाना मफिन हे लूज पावडर आहे, याला ट्रान्सलूशन पावडरसुद्धा बोलतात. आता मी यूज करते पावडर ब्लश. हे जे आहे ते आय मॅजिकचं त्याच्या पॅलेट आहे, पावडर ब्लश अफोर्डेबल आहे. ह्याच्यातलं मी आता माझ्या स्किन टोननुसार मी वॉर्ममध्ये ब्लश अप्लाय करते. जर तुम्ही डायरेक्ट आयशॅडो अप्लाय केला तर आयशॅडोचा पिगमेंट एवढा आईजवरती दिसून येणार नाही. सो मी ते I base apply केलेला आहे. त्याला आपण डॅब डॅब करून ऑल ओव्हर आईजवरती ब्लेंड करूया.
सो मी इथे फक्त ओन्ली वन शेड अप्लाय केलेला आहे ब्राऊनमध्ये. ब्राऊन आय मेकअप तुम्ही कोणत्याही आउटफिटवरती करू शकता, खूप छान दिसतो. Then त्याच्यानंतर थोडंसं शिमर अप्लाय करूया, हलकंसं. इथे मी थोडंसं शिमर अप्लाय केलं आहे. मस्कारा यूज करते, हे गॉर्जियस गर्लचंच मस्कारा आहे. सी, तुम्ही डिफरन्स बघू शकता माझे हे आयलॅश आणि हा आयलॅशमध्ये. Then त्यानंतर मी इथे काजळ अप्लाय करते. मी इथे यूज करते लिप लायनर. स्विस ब्युटीचे लिप लायनर्स आहेत, खरंच खूप छान आहेत. याचा पूर्ण सेट भेटतो, सो तुम्ही तो सेट घेऊ शकता लिप लायनरचा. मी आता लास्टला यूज करते स्विस ब्युटीचं लिपस्टिक आहे ही, स्विस ब्युटीची माझी फेवरेट लिपस्टिक आहे. 21 नंबर हा शेड आहे, टू चिक्की म्हणून आहे, खरंच खूप छान आहे. ते तुम्ही बघू शकता की लिपस्टिक लावल्यानंतर मेकअप पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. खूप छान वाटतोय, एकदम बेस लाईट नॅचरल वाटतोय. लास्टला मी यूज करते हायलायटर. हे डिओरचं हायलायटर आहे. हे एक्सपेन्सिव्ह आहे बट आपण अफोर्डेबलमध्ये जाऊ शकतो. तुम्ही होजोचा हायलायटर घेऊ शकता किंवा स्विस ब्युटीचा हायलायटर घेऊ शकता. Then मेबलिनचा सुद्धा हायलायटर खूप छान आहे. बट जर तुम्हाला एकदम पिगमेंट त्याचा छान आणि एकदम लुक छान झाला पाहिजे तुमचा, तर तुम्ही होजोचा हायलायटर नक्कीच ट्राय करा. आता माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे, सो त्यामुळे मी हायलायटर इथे डिओरचं यूज करते.
आपला मेकअप पूर्णपणे असा डन झालेला आहे. सी, तुम्ही बघू शकता, खूप एकदम सिम्पल आणि इझी स्टेप्समध्ये किंवा इझी प्रोडक्ट्समध्ये सुद्धा मी तुम्हाला हा मेकअप दाखवलेला आहे. काहीसुद्धा असं ह्याच्यामध्ये कॉस्टली नाही आहे. फक्त हां, हायलायटर थोडंसं कॉस्टली आहे, बट त्या जागी मी तुम्हाला अफोर्डेबलसुद्धा हायलायटर सांगितलेले आहेत, सो तुम्ही ते घेऊ शकता. तुम्ही बघू शकता बेस मी तुम्हाला एकदम जवळून का दाखवते, because मी एकदम कमीत कमी प्रोडक्ट्समध्ये किंवा कमी लेअरमध्ये सुद्धा हा मेकअप केलेला आहे. सी बघा. सो गाईज, आता आपला हा मेकअप पूर्णपणे इथे डन झालेला आहे. मेकअप कसा झाला आहे तो प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट लुक कोणता बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. बघा, मेकअप हा मास्क नसून आपली जी ब्युटी आहे ते एन्हॅन्स करते. सो तुम्हीसुद्धा हा लुक नक्कीच ट्राय करा आणि मला मेन्शन करायला विसरू नका. मी माझा इंस्टाग्रामचा ID इथे मेन्शन तर नक्कीच करेन. तुम्ही मला जर तुमचे काही डाऊट्स असतील तर DM करा किंवा कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. प्लीज मी आता इथे व्हिडिओला एंड करते. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care, bye bye.